जिल्ह्यामध्ये राज्य व उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांच्या कृपा आशीर्वादाने सुरू असलेले बेकायदेशीर धंदे त्वरित बंद करण्याच्या मागणीचे निवेदन लोक जनशक्ती पार्टीचे युथ जिल्हा कार्याध्यक्ष रणजित कसबे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहे. सातारा जिल्ह्यात बेकायदेशीररित्या अवैध धंद्यांचा सुळसुळाट गेले कित्येक वर्ष निर्विघ्नपणे सुरू आहे. या अवैध धंद्यांमुळे कित्येक गोरगरिबांचे संसार धुळीला मिळालेले आहेत. तसेच तरुण पिढी गुरफटून गेलेली असून यामुळे गुंडागिरीचे प्रमाण देखील वाढलेले आहे. या अवैध व्यवसायांकरिता कारवाई होऊन देखील राजरोसपणे राज्य उत्पादन शुल्कचे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कृपा आशीर्वादाने हे अवैध धंदे सुरू आहेत. हे अवैध धंदे तत्काळ बंद करण्यात यावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी रणजित कसबे यांनी दिलेला आहे.
लोक जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून राज्य उत्पादन शुल्क विभागाला गेले एक वर्ष झालं आम्ही वारंवार निवेदन देतोय की जिल्हाभरातील अवैध चालू असलेले धंदे बंद व्हावेत व त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून. तर गेल्या एक वर्षात राज्य उत्पादन शुल्क विभागाने कोणतीही कारवाई केली नाही. आम्ही विचारणा केली असता आम्हाला सांगतायत की कारवाई करतो, केली कारवाई, कारवाई होते फक्त नाममात्र आणि परत जैसे थे. मग सातारा शहरातच मुख्य भागीत भरपूर असे अवैध धंदे चालू आहेत. आता फक्त कॉलेज आणि शाळा याच्या बाहेरच धंदे चालू करायचे राहिले आहेत. हॉस्पिटलच्या बाहेर तर धंदे चालूच आहेत. सातारा सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेर सुद्धा धंदा चालू आहे आणि याला प्रत्येक वेळी निवेदन दिलं त्याला केराची टोपली दाखवतात. त्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि येत्या येत्या 8 दिवसात याच्यावर जर कारवाई नाही झाली तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू आणि जर तरी पण धंदे नाहीत बंद झाले तर आम्ही आमच्या स्टाईलने धंदे बंद करू.
लोक जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून आज सातारा जिल्ह्यामध्ये युवक आघाडीचे कार्याध्यक्ष रणजित कसबे यांच्या उपस्थितीमध्ये आज सातारा जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांना अवैध धंद्यांच्या विरोधात एक निवेदन देण्यात आले. आज मी सातारा जिल्ह्यात आलो असता त्यांनी माझ्यासमोर हा विषय मांडला की गेले एक वर्ष ते निवेदनाला म्हणजे जे राज्य उत्पादन शुल्काच्या विभागाला निवेदन देत आहेत, मात्र त्यांच्याकडून केराची टोपली त्या संपूर्ण गोष्टीला दाखवली जाते. तर येत्या 8 दिवसामध्ये आता त्यांनी जे आंदोलनाचा पवित्रा हातात घेतला आहे, तर आज जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी निवेदन दिलं आहे. जर त्या 8 दिवसा येत्या 8 दिवसामध्ये कारवाई नाही झाली तर लोक जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून वेळोवेळी लोकांच्या प्रश्नांसाठी ज्या स्टाईलने आंदोलनं केली जातात, असं लोक जनशक्ती पार्टीच्या स्टाईलने हे सातारा जिल्ह्यामध्ये असणारे जे अवैध धंदे आहेत हे संपूर्ण बंद करण्यात येतील. तदनंतर किंवा त्यावेळी जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर राज्य उत्पादन शुल्क या विभागाची संपूर्ण जबाबदारी राहील, एवढं मी सांगतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.